Oh my God. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला सर्व साईडला पूर्ण झाडे झाडे दिसत असतील. तर आम्ही ना आता आमच्या वाडीमध्ये आहोत. तर ह्या ठिकाणी ना केळींची झाडं, नारळी आणि इतर खूप काही सारे वेगवेगळे झाडे आहेत. तर मित्रांनो आता आम्ही ह्या ठिकाणी म्हणजे केळ आहे ना, तर ती केळ आता आम्ही कापणार आहोत. म्हणजे केळी तयार झालेत आणि हे बघा ह्या साईडला एक आम्ही इकडे कापून ठेवला आहे आणि ऑलरेडी त्याच्यामध्ये केळी पिकले सुद्धा आहेत आणि एक काढला आहे. तर आता मी तो खाणार आहे. अर्धा आमच्या मॅडमने खाल्ला आहे. दिसते बघा शम काय वाघीण वाघीण चितीन. तर वा, एक नंबर लागतोय मित्रांनो. थोडासा कच्चा आहे. इथे एक ऑलरेडी आम्ही केळ कापले आहे आणि आता ना दुसरी केळ आम्हाला तोडायची. येथे जे समोर दिसते ना, हे आम्हाला आता तोडायचे आहे. आणि म्हणजे सात आठ केळे ना केळे झाले आहेत, पण बाकीचे अजून तयार झाले नाहीत. तर मित्रांनो नक्की तुम्ही पण या केळी खाण्यासाठी. हे ना मित्रांनो, ह्या केळांचं नाव आमचे म्हणजे आमच्या साईडला याला म्हैस केळं बोललं जातात. आणि ह्या ठिकाणी जे आहेत ना, तर आता आपण आलकाला विचारूया. ए ए ए याला बोला, काय बोलतात या केळांना? तर हे मित्रांनो आहेत म्हणजे मूठ केळं, जे बाजारामध्ये जास्त म्हणजे मोठ्या संख्येमध्ये ह्याच्यातले आपल्याला भेटत असतात बघण्यासाठी केळे. आणि जी तुम्हाला आता दाखवले ना हे म्हैस केळ, यातले तर कुठे मार्केटमध्ये तर बिलकुल दिसत नाही. तर आता आपण बघणार आहोत थोडासा आमच्या वाडीमधला नजारा. हे बघा इकडे केळे आहेत आणि इकडे ना नारळीची झाडे आहेत. आणि हे बघा मित्रांनो ना, मी ह्या ठिकाणी ना हे पायनॅपलची लागवड केली होती. बघा किती मस्त आणि एकदम हिरवीगार झाडे झाले आहेत. आणि आता म्हणजे पावसाळ्यामध्ये ना तीन पायनॅपल्सला ते पायनॅपलची फळं असतात ना, ते झाले होते. तर चला आता आपण ह्या साईडला जाऊया. तर ह्या ठिकाणी सुद्धा काही कुंड्यांमध्ये झाडे आहेत, हे लावायची बाकी आहेत. चोवीस तास पाणी चालू असतो. आता सध्या पाणी थोडा आम्ही बंद केलं आहे. हे बघा. चला जाऊया आता आपण इकडे. हे बघा, म्हणजे छोटे छोटे केळे आहेत इकडे, केळींची झाडे. हे बघा. या आहेत ना. हा, तर त्या ठिकाणी त्या साईडला सुद्धा आहेत केळींची झाडे आणि त्यांना सुद्धा केळे झाले आहेत. तर चला आता आपण या ठिकाणचे केळ तोडाय घेतले आहे. या ठिकाणी तर आता सर्व सेटिंग झालेले आहे आणि या साईडना लाईनसुद्धा आहे लाईटीची वरून दिसते का, आणि ते ना लेमक्या म्हणजे केळींची झाडं आहेत ना त्याच्यामधूनच गेले आहे. आणि आता लाईट सध्या तर नाही आहे, तोपर्यंत आम्ही लाईट नाही तोपर्यंत याला कट करणार आहोत.
ती कासारा कापूर हा काही
या त्या साईडला सुद्धा एक दिसते की आहे ना इथे. सर्व आमची नारळीची झाडं मस्तपैकी झाले आहेत हिरवेगार. आणि आमची वाडीसुद्धा मित्रांनो म्हणजे दूर नाही, साईडला इकडे घरं आणि घराच्या शेजारी आम्ही जी छोटीशी वाडी बनवली आहे ते भरपूर झाडे आहेत. या ठिकाणी हा जो आपण देवासाठी बेल म्हणून वापरतो ना त्याचं झाड आहे. इथे सुद्धा केळे केळी झाले आहेत. इथे आहे बिबट्या वाघ. आणि ह्या ठिकाणी सुद्धा मी दोन पायनॅपलची झाडं लावले आहेत. म्हणजे ना मित्रांनो ते जे आता तुम्हाला दाखवले ना मोठे त्याचेच शेंड्या काढून मी ह्या साईडला लावले होते आणि त्यासुद्धा आता मस्तपैकी झाले आहेत. इथून नजारा बघा, बघा इथल्या सुद्धा केळीला केळे आहेत. तर चला आधी सध्या मी ना केळ पकडतोय सुद्धा मी आता कापणार आहे, कारण मगाशी व्हिडिओ शूट नाही केले कारण थोडीशी गाळून झाली होती आमची. तर चला
खालून कापून वर नको हलका खाल हा हळू
इथे
आस्ते आस्ते कापत हो.
इथे लय कडक आहे.
पाय नाही पाय नाही थांबत पाणी थोडं
मी आता मोडे
आस्ते आस्ते काप.
आले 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 त्या या साईडला ढकला इकडे ते केळ आहे ना मोडेल.
चारी नाही भाच्याव
धरून दाबीन तसे
आले आले आले.
मोडे बाय I
Oh my god, oh my god. आणि मस्तपैकी कापले आहे पूर्ण, कोयती सुद्धा भिजले आहे पाण्याने.
पाणी ते मी आता
तर हे बघा दाखवतोय बघा, ह्या ह्या म्हणजे ह्या केळीवरती सुद्धा केळी पिकले होते आहेत ना मस्तपैकी.
फोन करायला
वाव.
ते हे त्या टोपान ती देव
कमाला लिखा कळतो
तर आता ह्या
धसारा त्या करते. आता
घरा बे.
ओ my God, अरे बापरे, सहज तेश एक किलोच्या आसपास आहे.
त्याला दोन कितना त्या
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ना मस्तपैकी पिकले आहेत केळे. वाव.
दोनशे ना
आणि हे केळे आहेत ना मित्रांनो, तर ना हे केळ्यांपेक्षा मला जास्त आवडतात हे, आणि थोडीशी टेस्ट पण थोडीशी ह्या केळ्यांपेक्षा थोडी वेगळी असते.
दरवर्षी माहिती नाही
या अजून एवढं फुल तयार नाही झालं,
हे कर
थोडा ना साईडने हे बघा कच्चा आहे ना, म्हणजे अजून फुल तयार नाही झालं, अजून थोडंसं याला एका दिवस ठेवलं ना एकदम फुल तयार होईल मस्तपैकी. ते
इन सोडना ते करना
तर एवढी केळी ना आम्ही खाणार, तर या तुम्ही सुद्धा खायला.
दोन दोन पाच सोडा मी पडीला बरोबर खा
तोडायचं ह्याच्यात आजची कोयत्यांवर तोड आता
या वरून पाणी पडतोय.
का खायचं खायचं
नाही कापायचं लाल उडव हे वरला भाग उडव आता कोयते तर
अरे बापरे,
वरला भाग उडव वरला होते का
ओ my God,
बाजूला तरी माणूस आहे का त्याला हात माझ्या
थोडक्यात वाचलो. बघितलं ना तुम्ही गंमत आता इथे, जो मी तुकडा केला ना तो आता माझ्यावरतीच आला असता.
आता ते बुंबुडा काय
आ आता आमच्या मॅडम लय खाणार आहेत केळी. आता ना हे नंतर आम्ही एक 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 काढणार आहोत आणि मस्तपैकी ठेवणार आहोत हे चार पाच दिवस.
तुला नाही बाई उडायला दोन जण आहे आडवा करून धरलेल्या मला तर
<laughs> तर मस्तपैकी कट करणार आहोत आम्ही याला. ठिकाणी आता मित्रांनो म्हणजे जी केळी आहेत ना हे शिंगल केले आहेत तोडून एक एक, तर याला नंतर आम्ही मस्तपैकी गोंत्यात टाकून मस्त पॅक करून छान एका दोन एक दिवस ठेवणार याला, दोन दोन तीन दिवस तर लागणार आहे त्याला पूर्ण तयार होईपर्यंत. ना मस्त हे मला सर्वात जास्त म्हणजे हे आवडतात, टेस्ट हे जास्त लागतात जास्त, म्हणजे जे मोठ केळं मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना छोटे असतात ते, त्यापेक्षा ना हे जास्त भारी आवडत असते. मस्त.
म्हशीची केळ आहे तिथं.
त्याला जास्त
आणि आता मित्रांनो पॅकिंग चालू आहे. ऑलरेडी त्या साईडला ना तिकडे भरून ठेवलं आहे. आणि आता या ठिकाणी इकडे पॅकिंग चालू आहे. काही थोडेच केळी बाकी आहेत, नंतर ते पॅक करून ठेवायचे मस्तपैकी. तर ठीक आहे, चला मित्रांनो भेटूया आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओसमध्ये.
तुम्हाला म्हैस खात.
त्या भरा आता त्या भरलेल्या पिशव्या.
तोपर्यंत बाय बाय, कारण मला पण आता जायचं आहे बाहेर.